ए बाई माझ्या बायकोचा ड्रेस आहे काय टार केलेला आला आवाज हे नो मग हे कुठल्या पैशाच आणलेस का कपडे कुठल्या पैशाचे कपडे आणले तिला जरा पैसे तिला जरा ड्रेस दाखव की फाटलाय पहिला फाडला था था जा मम्मी एवढं फाडलं नव्हतं आहो काय नाही कुठं फाडलोय काय गोच का तर बोलतो त्या बाईनं फाडल्याला दाखवाल तू तुला काय काय हात लावलं हात असली कसली कपडे आणतेच ग पाहिजे घेऊन आणून महिनातच झालं काय सिलेक्ट तुझे कपडे मी कुठे केले बाबा एकटी जाते आणते कसं सांगतो फोन फाडलं हर्ष खर खरं सांग माहित <laughs> <यूर। laughs> मला